तुम्ही लाडे वडगावमध्ये कामाला होतात, बरोबर?
हो. हो.
मग तिथं तुम्हाला काय त्रास झाला होता की जेणेकरून तुम्ही पळून जाऊ लागलात, तुम्हाला हानमार झाली असं तुम्ही सांगू लागलात, तर काय त्रास होता तुम्हाला?
तर पहिल्या वर्षी ऊस तोडायला लावला होता.
हां.
पुन्हा ते झाल्यावर 6 महिने ते का ऊस तोडले, पुन्हा रानातलं काम करायला लावलं.
हां.
पुन्हा आम्ही म्हणलं की आम्हाला गावाकडे जायचं आहे म्हणून विचारलं तर आम्हाला म्हणे की गावाकडे बी काय आहे म्हणे, इकडंच करून खायचं म्हणे.
हां, हां.
काय संबंध आहे म्हणे. ते झालं की आमचा भाऊ गेला तर याला तिकडे भांडणं झाले.
हो.
तर आमच्या भाऊजीला जाऊ द्या जाऊ द्या म्हणून म्हणून आम्ही हे सांगितलं तर जाऊ दिलं नाही शेवटी.
हो. मग काय करत होते ते, जाऊ देत नव्हते तर काय करत होते?
तर काय नाही, चालले जातील ते येतील नाही म्हणून जाऊ देत नव्हते.
मग काय करत होते तिथं ते?
कामाला जायचे ना, अर्धे पैसे ते घेऊन घ्यायचे ना, आम्हाला फुकटामध्ये काम करायचं ते याच्या इथं.
हं. कोण कोण राबत होतं तू त्या रानामध्ये त्यांच्या?
मी, आमचे मालक ना आमची भाऊजी.
पुन्हा आणखी लेकरं वगैरे तुमच्या सोबत होते?
लेकरं माय 5-6 लेकरं होते.
इथं?
हां.
हा, मग त्या लेकराकडून काम वगैरे करून घेत होते तसं मग काय काम करून घेत होते तुम्ही म्हणले तक्रार?
हां. रानातलं पुरं जे धसकट, ऊसातलं सर्व काय दारे, म्हशीचे शेण पाणी सर्व करून घ्यायचे लेकराच्या हातानं.
हां.
बरं, तुम्हाला त्या कामाचा मोबदला किती देत होते?
पैसे?
पैसे देत नव्हते ना, मागायचे तर 500 रुपये द्यायचे फक्त 8 दिवसामध्ये शनिवारी.
हां. हां.
नाही तर मग फुकटातच काम करून घ्यायचे.
आणि तुम्ही तुमच्या गावाला जर जायचं म्हणलं तर किती पैसे काढत होते? तुमच्याकडे काही उचल तुमच्याकडे शिल्लक आहेत असे काही म्हणत होते का तुम्हाला दिलेत काही?
कायच म्हणायचे नाही.
हां.
तुमच्याकडे पैसे शिल्लक आहेत असं म्हणत होते ना की तुम्ही तुमच्याकडे फिरतेत पैसे, लाख रुपये फिरले असं.
लाख रुपये आहेत, 2 लाख रुपये फिरते.
आमच्या आमच्या तुमच्याकडे फिरलेत म्हणते.
हो. तुमच्याकडे काय म्हणत होते ते?
हां.
मावावर म्हणे 1,12,000 रुपये लागले म्हणे.
मग तुम्ही 3 वर्षातून काम केलं तर पैसे फिटले नव्हते का?
ते काटत नाही ना, जसं ते हजार 500 रुपये दे, ते फक्त मांडत जाय, नाही तर बाकीचे पैसे तर तसंच त्याच्याकडे लावत जाते.
हां. हां.
बरं, त्याच्या पैसे दिलेलं तर टिपण होतं त्याच्याकडे, वही होती
हां.
हां.
आणि तुमच्या केलेल्या कामाची नोंद होती का कुठं?
ते नाही,
ते नाही.
काम तुम्ही काम केलेलं कुठेही त्यांना नोंद केलेली नव्हती.
ते नाही. हां हां. ते काहीच हिशोब नाही त्याचं. आपण केले त्याला मागायला गेले शनिवार तर नाही म्हणतो, आज नाही पैसे आहे.
हं. हं. मग तुम्ही तुमचे मुलं सोबत होते, मुलाकडून काम करून घेत होते म्हणत होते.
हां. हां.
काय काम करून घेत होते मुलाकडून?
तेच त्याला वावरात धाडायचं, एक दारे धरायचं, उसातले मोठे मोठे उसाचे, राती बेराती कवा बी जेव्हा लाईट आली तेव्हा धाडायचं त्याले.
हां. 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 तुम्ही गावाकडे जाऊ देत होते का तुम्हाला?
मग एक एक त्याला एक लाख ठेवतं ना, बारकाले ठेवते.
बारक्या लेकरायला सुद्धा इथं ठेवून घे.
किती वर्षाच्या लेकराला ठेवून घेत होते?
हा.
पहिल्या वर्षी 12 वर्षाचं लेकरू कर्नाटकहून आणलं त्यानं.
कशासाठी?
म्हणे तिकडे म्हशी सांभाळून म्हणे ते.
म्हणजे 12 वर्षाच्या लेकर तुमच्या जवळून?
हां.
हां.
त्यानं तिकून आणून सण हे आपलं म्हशी हे ऊस काम करायला लावलं त्यांना.
हां, हां. त्याचे काही पैसे देत होते का?
नाही.
तसंच काम करून घेत होते.
तसंच काम करत खावडून सना.
तुम्ही म्हणजे हे 3
भाकरीवारी.
हां.
वर्षात तुम्ही किती बाऱ्या गेलात गावाकडं?
आम्ही गेलोच नाही हो.
ते गेलंच नाही ना.
हां, का?
हां हां. ते जाऊ जाऊ देत नाही, लेकराला रोखताय, या पोरीला रोखताय, नाही तर तिला बारकीला बघून रोखताय, असं करताय हे जातीन म्हणून सना.
जाऊ नाही देत तर काय.
नाही.
आपल्याला
रात्रीच्या टायमाला तुमच्यापाशी कोण असायचं? तुम्हीच असायचं ना तुमची फॅमिली का कोणी आहे?
नाही, ते झोपतं ना रातभर.
कोण झोपत होतं?
तर म्हातारा म्हातारा माधवलाड.
काय नाव आहे त्याचं?
म्हणजे
माधवराव.
हा, नाही तर ते राहिलं तर मग इथं अशोकराव झोपते.
राखण. हां.
कोणी ना कोणी आहेच हा राखवाय हां.
राखण करायला. मग तुम्ही पळून का मग मग
बरं, तुम्ही इथून तुमची पण मुलगी किती वर्षाची ती?
15 वर्षाची.
तिला का पाठवलं तुम्ही तिकडं?
केस धरू धरू ओढायचे ना, तिनं कधी बोलायचं तर मग तिला हाणायचं धरून एकदा, तर तोंडातूनच रंगत पडल तर खाली. पुन्हा ते मी म्हणलं असं नाही जमत म्हणलं, तर अजून दुसऱ्यान बार अजून काठी घेऊन हाणलंय. तर मी म्हणलं मग मी गावाकडे जाते काका म्हणलं, मला 2-1 हजार रुपये द्या, तर 2000 रुपये दिले.
हं, हं.
तर मी काय केलं, मग मी तिला म्हणलं तू तयार होऊन बस म्हटलं, तू जाय त्याच्या संग म्हटलं, म्हणून म्हटलं जाय तू.
म्हणजे असं तुला वाटत होतं का माझ्या लेकरासोबत काही वाईट घडल, काही हे होईल?
कशामुळं? हां.
कशामुळे तो गावाकडे पाठवलंस?
मला तसं वाटायचं नाही, असं काऊन करायला म्हणून.
असं वाटायचं.
हां, तसं का मग?
हां.
हां. बरं, मग तुम्हाला तिकडं गावाकडं जायचं होतं. पळून का गेलात बरं? त्याच्याकडून काही पैसे घेतले होते का पळून जाताना?
नाही घेतले होते, हे जाऊ देत नव्हतं ना, म्हणून आम्ही म्हणलं की हे जाऊ देत नाही म्हटलं, चला आपण गुपचूप जाऊ म्हटलं आणि पोरीचं लग्न करू.
हं, हं, हं.
या निमित्तानं आम्ही चाललो होतो.
बरं.
कुठून कुठपर्यंत गेलतात तुम्ही पळून जाताना?
ला हे काय नाव,
गावाचं नाव येत नाही ना.
केतच्या पुढे.
केजच्या पुढे गेलता मग.
हां सरत.
चालेल. बरं, तुला मग हे हे हातावर हे सगळं जे मारलेलं आहे, हे हे हे
चला.
हां, हे
वळं जे आलेले आहेत, तर हे कुणी मारलेलं आहे तुला?
ते मालकींना दोघी जण हे दीपानं ते हे काय नाव आहे, मीना, त्या दोघी जणींना हाणलंय मला, इथं बी लागलंय की.
कोण मालकीन? हं, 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 हं,
ही काय.
हे वळ हां.
हं.
हा हे.
हं. त्या दोघी जणीनं मारलं.
हां.
तुझ्या नवऱ्याला कुणी मारलं?
अशोक लाडनं मारलंय.
कशानं मारलं?
गजानं ते हे गज नाही राहत का हे लोखंडी त्या हां.
बांधकामावरचा गज घेतला होता.
त्या गजानं मारलंय.
हां ना, छातीला लाथ आणली होती असं खाली पाडून सना, सकाळी बी ना रात्री बी.
हं. याला मारलं, तुम्हाला मारलं होतं का?
मला लात घालायला ती.
हं,
हां.
हे दोन एक इकडून घालत ती या साईड कन, एक या साईड कन.
हं. तुम्हाला काय केलं होतं? तुम्हाला काय कोणी?
म्हातारीने मारले ते. म्हातारीने.
म्हातारीने.
म्हातारीनं.
हां.
हां.
काय मारलं होतं?
चापट.
तोंडात चापट मारली होती.
हो.
एक का दोन?
दोन.
दोन्ही तोंडात.
हो.
हं. काय म्हणत होते त्या?
तू कैसी गेली बोले, तू कैसी गेली बोले, पैसा पाठवले नाही बोले मेरे पास.
हं, हं.
ते मैं क्या बोलते.
म्हणजे किती पैसे द्या म्हणत होते ते?
जास्त काढत होते आणि मी satyabhama saundarmal. आज आम्ही महिला दक्षता समितीच्या इथे सदस्य आहेत गौरीताई शिंदे, त्यांच्याकडे आम्ही हे लोक आम्ही आलेलो आहोत, कारण केसमध्ये त्या राहतात आणि त्या लोकांना मदतीची गरज आहे. सोबत त्यांच्या 5 लेकरं आहेत. ही लेकरुवाळी महिला आहे आणि आम्हाला एक प्रकरण समजलं होतं की माझा नंबर कुणीतरी तिकडे दिला होता की असे असे प्रकरण आहे आणि त्याच्यामुळे मदतीची गरज आहे. तर त्या यांच्या वडिलांनी व्हिडिओ पाठवला होता की आमच्या मुलाला त्यांच्या फॅमिलीला तिथं अडवून ठेवलेलं आहे आणि त्यांना मदतीची गरज आहे. तर प्रकरण असं होतं की इथे एक शेतकरी अशोक लाड म्हणून आहेत, त्यांची फॅमिली आहेत, तर त्यांनी त्यांना ऊसतोडीच्या कामासाठी इथं आणलं होतं आणि ऊसतोडीचं काम करून त्यांनी नंतर 6 महिने कारखाना करून नंतर 6 महिने त्यांच्या शेतात ते राबून घेत होते आणि नंतर दुसऱ्याच्या शेतातले गुत्ते कामं ते त्यांच्याकडून करून घेत होते, त्याच्यातले अर्धे पैसे ते घेत होते. त्यांच्यासोबतचे जे लहान लेकरं होते 10 वर्षाचे 12 वर्षाचे, त्या लेकरांकडून सुद्धा कष्टाचे कामं घेतले, दारे धरायला लावले. त्याच्यामध्ये एका मुलीचा हात फ्रॅक्चर झालेला आहे, त्या मुलीचा हात वाकडा झालेला आहे. एका मुलीला 15 वर्षाची जी मुलगी होती तर तिचे सुद्धा केस धरून मारत होते, रक्तबंबाळ तिला केलं होतं. आणि असं असताना त्यांचं जे कमी वय मजुरीत ते काम करून घेत होते, त्यांना बाहेर जाऊ देत नव्हते आणि अशा पद्धतीने त्यांच्यावर अतोनात अत्याचार संबंधित शेतकऱ्याकडून होत होता आणि त्या अत्याचाराला कंटाळून ही लोक जाऊ देत नव्हते, जबरदस्तीनं काम करून घेत होते आणि ते त्यामुळे पळून जात होते. पळून जात असताना त्यांना केसच्या आसपास पकडलं आणि पकडून एका गाडीमध्ये टाकून आणलं आणि गाडीमध्ये टाकून आणल्याच्या नंतर पुन्हा चौघा लोकांनी त्यांना हाणमार केली, ज्याच्यामध्ये फासोळी त्या माणसाची दुखते. आज आम्ही ॲडमिट केलेलं होतं म्हणजे दवाखान्यामध्ये. पण जेव्हा त्या लोकांनी मारलेलं होतं तेव्हा अंबाजोगाईच्या सरकारी दवाखान्यात त्यांना घेऊन गेले. त्यांचा तो वडील म्हणणार जे आहे म्हातारा, त्यांनी घेऊन गेले. डॉक्टरांना असं सांगायला लावलं की हा माणूस